चौफेर महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आता एक वेगळी बातमी, पण तितकीच एक अतिशय महत्त्वाची बातमी वैद्यकीय क्षेत्रातून. वजन कमी करण्यासाठी स्थूलतारोधी औषधानं भारतात प्रवेश केला. मंगळवारी wegovy या स्थूलतारोधी औषधाचं देशात लॉन्चिंग झालं. मात्र या औषधाची किंमत अव्वाच्या सव्वा आहे. तीन प्रकारचे डोसेस उपलब्ध आहेत. Zero point twenty five, zero point fifty आणि एक एम जी असे तीन प्रकारचे डोस उपलब्ध आहेत. एका डोसची किंमत सतरा हजार तीनशे पंचेचाळीस रुपये इतकी आहे. भूक कमी करून वजन कमी करण्यावर हे औषध काम करतं. दरम्यान लठ्ठपणा कमी करण्यासाठी औषध घ्यावं की नाही याचा निर्णय वैद्यकीय सल्ल्यानंतरच घ्यायला हवा.
सध्या मार्केटमध्ये ओबेसिटी म्हणजे स्थूलता कमी करण्यासाठी एक नवीन औषध अवेलेबल झालं आहे, जे इंजेक्शन फॉर्ममध्ये आहे, ज्याचं नाव आहे wegovy. म्हणजे त्याच्यामध्ये इंजेक्टेबल semaglutide आहे. हे काय काम करतं semaglutide? तर तुमच्या शरीरातली चरबी कमी करण्याचा प्र प्रयत्न करतं आणि महिन्याला जवळपास दोन ते पाच किलो वजन कमी करेल असं त्याच्या स्टडीजमध्ये प्रूव्ह झालेलं आहे.
आणि आता